नमस्कार प्रेक्षकांनो मालिकांची दुनिया या चॅनल मध्ये तुमचे स्वागत आहे ठरलं तर मग या मालिकेत आपण बघणार आहोत की आता अस्मिता मात्र कॅनडाला तिच्या नवऱ्याकडे निघालेली असते तेवढ्यात मात्र तिथे सायली तिला दही साखर देण्याचा प्रयत्न करते परंतु अस्मिता तिला धक्का मारते आणि तुझ्या हातून मला काही नकोय असं सांगते दुसरीकडे आता किचन मध्ये शिरा बनवायला आता अर्जुन तिला सांगतो तेव्हा तिथे कल्पना येऊन तिला अडवते आणि माझ्या किचन मध्ये यायचं नाही असं म्हणून तिला बाहेर काढू लागते दुसरीकडे मात्र आता महिपतच्या बरोबर कोण आहे याचा पत्ता लावण्यासाठी अर्जुन आणि चैतन्य बाहेर पडलेले असतात तर दोन्ही वकील एकाच गाडीत दिसतात आणि हे साहेब कोण आहे यांचा शोध आपण लावलाच पाहिजे तर त्या गाडीचा पाठलाग ते दोघ जण करू लागतात आणि मात्र त्या दोघ दोन्ही वकिलांना भेटायला तिथे महिपत येतो त्यामुळे आता अर्जुन आणि चैतन्याची पटते की यांचा मालक म्हणजे हा महिपत म्हणजे हे तिघ जण मिळून हे कारस्थान रस्ता आहे आणि आता अर्जुन आणि चैतन्य सावध होतात मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा